वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
मुख्यमंत्री मुक्ताईनगरला जाणार आहे. माझी सगळ्यांनाच विनंती आहे की आम्ही प्रयत्न करतो त्यांना की भुसावळला एका ठिकाणी त्यांना थांबवून त्यांचा सत्कार करायचा. तर आपण सगळेच सगळेच टीमवर्क आपलं. आता जे नवीन मंडळी <clears throat> Bharatiya Janata पार्टीमध्ये आलेले आहेत, त्यांनी सगळ्यांना विनंती आहे की साधारणतः 3:30 वाजेच्या आसपास ते इथनं पास होतील मुक्ताईनगरला जायला. त्यावेळेस सगळेच आपण आपला वांजोळा रोड जो आहे त्याच्या कॉर्नरवर आपण थांबून त्यांचं स्वागत करूया आदरणीय मुख्यमंत्र्यांचं. कदाचित उपमुख्यमंत्री पण सोबत असतील त्यांच्या. म्हणजे आपल्या भागातून आपले मुख्यमंत्री जात आहे, याचाही आम्हाला त्यांचा सत्कार केला तर त्यांनाही आनंद वाटेल. पण बरीचशी कामं हे मुख्यमंत्री महोदय सँक्शन करत असतात. उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी आम्हाला मदत तर करतातच. पण देशाच्या बाबतीमध्ये आज देश आपला इतका प्रगती करतोय, इतकं देशाचं नाव आपलं आता वाढलेलं आहे की ज्या भारत देशाकडे पाहून विदेशामध्ये नाकं मुरडली जायची, आता त्या भारताचं नाव अतिशय आदराने प्रत्येक देश घेतोय.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नात्याचा.
नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा, अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आय नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आय नगरसेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव, जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी, जळगाव जिल्हा परिवार.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.